परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते विशाल भदर्गे यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्रातील कष्टकरी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, शेतकरी, घरेलू कामगार, महिला भगिनी यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य या लढवय्या संघटनेचा उद्या 1 एप्रिल 2025 रोजी नाशिकच्या सातपूर कॉलनीतील महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाचे कामगार कल्याण भवन सभागृहात सकाळी 11 वाजता प्रथम वर्धापन दिन आयोजित करण्यात आला असून सर्व सामाजिक व कामगार क्षेत्रातील हितचिंतकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते विशाल भदर्गे यांनी केले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नाशिक जिल्ह्यासह संबंध महाराष्ट्रामध्ये सर्व सहकाऱ्यांसह महाराष्ट्रातील गोरगरीब, कष्टकरी, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतकरी, शेतमजूर तसेच महिला भगिनी आणि दिव्यांग बांधवांसाठी आम्ही अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात काम करत आलेलो असून सदर कामाचा आवाका वाढावा आणि संघटन स्थापन करावं या उद्देशाने दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं आणि समर्थनाने परिवर्तन कामगार सेनेची स्थापना केली आणि गेल्या वर्षभरापासून सातत्याने गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, दिव्यांग बांधव, महिला भगिनी या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी परिवर्तन कामगार सेना सातत्याने भांडत असते. 1 एप्रिल 2025 ला परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन असून या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून या अगोदरच्या योजना, कामं हे सर्वांसमोर मांडावे या हेतूने परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र नाशिक जिल्ह्यातील सातपूर शहरामधील सातपूर कॉलनी येथे परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन आयोजित केला असून सदर वर्धापन दिनासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह महाराष्ट्र राज्यातील परिवर्तन कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असून सदर परिवर्तन कामगार सेनेच्या पहिल्या वर्धापन दिनासाठी सर्व कामगार बांधवांनी, संघटित असंघटित क्षेत्रातले कामगार बांधव, महिला भगिनी, दिव्यांग बांधव या सर्वांनी या वर्धापन दिनासाठी उपस्थित राहून परिवर्तन कामगार सेनेची ताकद वाढवावी ही विनंती.
परिवर्तन कामगार सेनेच्या या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन माजी न्यायाधीश BN वाघ यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदर्गे असतील, तर विशेष उपस्थिती म्हणून महाराष्ट्र शासन औद्योगिक सुरक्षा व आरोग्य माजी सहसंचालक अशोक डोंगरे, कामगार कल्याण विभाग निरीक्षक अजय निकम, तर प्रमुख पाहुणे म्हणून महिंद्रा अँड महिंद्रा एम्प्लॉईज युनियनचे जनरल सेक्रेटरी संजय घोडगे, जगदंबा रोड लाईन्सचे संचालक अशोक तांबे, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर्सचे संचालक सोमनाथ रसाळ, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर्सचे संचालक तुषार हजारे यांच्यासह परिवर्तन कामगार संघटनेचे राज्यभरातील सर्व पदाधिकारी तसेच असंख्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत.